नमस्कार शेतकरी मायबापांनो, मी आज आपणापुढे येण्याच्या मागचा उद्देश एक स्पेशल माहिती घेऊन आलो. त्यात वातावरणातील जो बदल झालेला आहे तो बदल हा तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीन जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत वातावरण ढगाळ राहील, गारपीट होण्याचे चान्सेस आहे. त्यानंतर येणारी जी थंडीची लाट आहे ते तीन जानेवारीपासून तर एकवीस जानेवारीपर्यंत भयानक महाभयानक थंडी पडणार. या पिरियडमध्ये जो वातावरणातील दोन बदलामध्ये कोणत्या पिकावर कोणतं दुष्परिणाम होणार आहेत ते आपणास सांगू इच्छितोय. झाडाला जगायसाठी पाणी लागते, ऑक्सिजन लागतंय, न्यूट्रिएंट्स लागतात. पण जर टेम्परेचर एकदम सडन डाऊन झालंय किंवा एकदम वरती गेलंय तर त्याचे जे ॲक्टिव्हिटीज आहेत, अन्नद्रव्य ओढून घेण्याची प्रकाश संश्लेषण क्रिया जी होते झाडामध्ये ती मंदावतं. आणि तीच गोष्ट घेऊन मी आज आपल्या पुढे आलो मिरची पिकाच्या बाबतीत. या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी की जेणेकरून पुढचा येणारा जो गॅप आहे, पुढचा येणारा जो पिरियड आहे त्या पिरियडमध्ये झाडाची ओढण्याची क्षमता, अन्नद्रव्य ओढण्याची क्षमता प्लस मुळाची ॲक्टिव्हिटीज प्लस त्याची रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ, फलधारणा क्षमता यावर कोणत्याही प्रकारचा परिणाम होऊ नये. सांगायचं झालंय, एकदम गरमीकडून झाड थंडीकडे जाईल तर पहिल्यांदा मिरची पिकामध्ये पहिल्यांदा जाणवेल की व्हायरस हा सगळ्यात महत्त्वाचा रोग येण्यास सुरुवात होईल. आता व्हायरस आल्यानंतर काय होईल, मोठ्या प्रमाणात दिसेल. थंडीकडून एकदम गरमीकडे वळेल तर व्हायरस येईल आणि गरमीकडून एकदम थंडीकडे वळेल तर त्याची मुळाची अपटेकिंग कॅपॅसिटी बंद होऊन तो वरती झाडाची वाढ थांबेल. या सगळ्या बाबीमध्ये शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? झाड पिवळं पडायला सुरुवात होईल, पानं पिवळे येतील बुडापासून वरच्या शेंड्यापर्यंत आणि वरतून खालपर्यंत पाणी गळणं चालू होऊन जाईल. मिरच्याचे जे फुलोरा असतो तो गळणं चालू होईल, पानं गळ चालू होईल. आणि या पिरियडमध्ये शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे त्यासाठी मी आपला सांगू इच्छितो, क्रांती बायोटेकने तयार केलेली क्रांती बायोटेकची ड्रिंचिंग किट ही फार या काळामध्ये गरजेची आहे.
ती मुळाला ॲक्टिवेट करण्याचं काम करेल आणि ती किट जर आपण ड्रिंचिंग केली आणि सोबत आपण खताचा डोस दिला तर मुळांना ॲब्सॉर्प्शन कॅपॅसिटी ही वाढल्यामुळे सोबतच आपल्याला वरतून क्रांती बायोटेकची दुसरी फवारणी किट वापरायची आहे. ती वापरल्यामुळे थंडीकडून गरमीकडे जाणारं झाड आणि गरमीकडून थंडीकडे जाणारं झाड येणाऱ्या व्हायरसला तिथेच तो स्टॉप करेल. ही आज काळाची गरज आहे आणि त्यासाठी व्हायरस किटसुद्धा आपण स्प्रिंगमधून द्या, ड्रिंचिंगमध्ये ड्रिंचिंग किट द्या, सोबतच आम्ही सांगतोय त्या पद्धतीने खताचं नियोजन करा. कारण दरवर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणात एकदम सडन टेम्परेचर डाऊन होत नव्हतं आणि एकदम वाढत नव्हतं. आणि या पिरियडमध्ये जे झाडाच्या वाढीसाठी मुख्य टेम्परेचरमध्ये ज्याच्या झाडाची चांगली वाढ होऊ शकते दहा ते पंधरा डिग्री टेम्परेचरमध्ये, पण यावर्षी टेम्परेचर हे सात अंशाच्या खाली जाणार हे पक्क ठेवा. आणि हे कमी जास्त टेम्परेचरच्या याच्यामध्ये झाडाला स्वतःला सेटिंग करण्यासाठी काही कालावधी लागतो आणि हाच कालावधी यावर्षी मिळणार नाही झाडाला. आणि सडन वातावरणात जो बदल होईल त्याच्यामुळे फळधारणा क्षमता कमी झाल्यामुळे मार्केटमध्ये मिरचीची भावामध्ये मोठी तफावत जाणेल, एकदम भाव वधारेल आणि एकदम वधारलेल्या भावाला कॅप्चर करण्यासाठी शेतकऱ्यांनी च्या पुढे फार मोठं आहे समस्याचा डोंगर उभा राहील. तो वरून ज्या काही फवारण्या गरजेच्या आहे त्या न देता चुकीच्या पद्धतीने त्याचं नियोजन करेल आणि स्वतःच्या पायावर धोंडा मारेल. हेच तर तंत्र आहे क्रांती बायोटेकचं. सांगायचं की आपल्याला त्या रोगापासून दूर ठेवायचंय. सडन पानं गळणं चालू झाल्यामुळे शेतकऱ्याच्या मनामध्ये अचंबित होऊन जाईल आणि झालेली पानझड ही भरून काढणं एक ते सव्वा महिन्याचा कालावधी लागेल. त्यात त्याला फुलोरा डेव्हलप आणि त्याच्यानंतर मार्च एप्रिल नंतर मिरचीमध्ये उष्णता वाढल्यामुळे मिरच्या लागणं कमी होईल. आपल्याला आपली मिरची वाचवायची मित्रांनो, तर विचार करा, मार्केटमध्ये भाव केव्हा मिळतंय? जेव्हा तुमच्या मालाला संधी एकचदा मिळते. त्यामुळे आजच आपण क्रांती बायोटेकशी संपर्क साधावा आणि क्रांती बायोटेकची ड्रेंचिंग किट मागवावी. सोबतच क्रांती बायोटेक व्हायरस किट सुद्धा मागवा वरतून फवारणीसाठी. आणि या पिरियडमध्ये आपण जर त्याचं नियोजन प्रॉपर वे केलं तर मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो मित्रांनो की मिरची पिकल्याशिवाय आणि मिळणारा भाव हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. यावेळेस सांगू इच्छितोय लाल मिरचीला सुद्धा अडीचशे ते तीनशे रुपयाच्या वरती भाव राहील.
आणि ही जी वस्तू आहे, टमाटरचे भावसुद्धा वाढतील. याला नंतर आपण टमाटरसाठी घेणारच व्हिडिओ. आमचं यूट्यूब चॅनल आहे, ते आपण सबस्क्राईब करावं. माझा संपर्कसाठी त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरावर मला फोन करावं. माझं यूट्यूब चॅनल क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान या नावाने आहे, त्याला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक फॉलो करा आणि आमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करा.